आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. आपल्यासोबत आहेत मिनल तळगावकर, ज्यांनी खारेपाटण जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मिनलजी, काय सांगाल, आपला अर्ज वैध ठरलेला आहे, काय रिॲक्शन?
मला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना इथून AB form मिळालेला असून तो माझा अर्ज आता वैध झालेला आहे.
काय रिॲक्शन, कशा प्रकारे आपण मतदानासमोर जाणार आहात, काय त्यांना आव्हान करणार आहात?
आमची पूर्ण तयारी आहे. जे काय समोर येईल म्हणजे नैतिक अनैतिक सगळ्या बाबतीत त्याला आम्ही उत्तर देण्याला आम्ही एक तयारीत आहोत.
आपल्यासोबत बाळकृष्ण राऊत आहेत,
रामचंद्र
रामचंद्र बाळकृष्ण राऊत आहेत, ज्यांनी खारेपाटण पंचायत समितीमधून अर्ज दाखल केला आहे. अर्ज वैध ठरल्यानंतर काय प्रतिक्रिया आपली?
नमस्कार. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज मला जो अर्ज भरण्यात आला त्याच्यानंतर तो वैध झाला आहे, त्याबद्दल मी पक्षाचे तर आभार मानेनच, म्हणजे वरिष्ठ नेत्यांचे सुद्धा आभार मानतो. माझं एक स्वप्न होतं किंवा एक विषय होता की खरोखरच आज कुठेतरी जाऊन कामं करावी. आज ग्रामीण भागातून मी असल्यामुळे तो खूपच विषय जटिल आहे आणि लोकांसाठी रोजगार हा महत्त्वाचा विषय आहे. मी आज जे काम करतो आहे तिथे आज डेअरी संदर्भात जर म्हणाल तर आज मी आज आजूबाजूच्या परिसरात जवळजवळ 2-3 ते ठिकाणी आज डेअऱ्या चालू करून लोकांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. असंच जसंच विकासाच्या दृष्टीने पण आज आपला भाग जो ग्रामीण भाग जो आहे तो खरोखरच मागे राहिला आहे, तो मला पूर्ण करण्याचा याच्यासाठी मला उभा राहायचं आहे.
आपल्यासोबत प्रवीण वरुणकर आहेत, ज्यांनी तळे पंचायत समिती मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. प्रवीणजी, काय प्रतिक्रिया?
धन्यवाद. मी प्रवीण अर्जुन वरुणकर, तळले पंचायत समितीतून मला राष्ट्रीय काँग्रेसतर्फे या ठिकाणी अर्ज भरण्याची संधी मिळालेली आहे आणि आजच्या छाननीमध्ये तो अर्ज अवैध ठरलेला आहे. मी वैध ठरलेला आहे. सर्वप्रथम मी माझे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, मग त्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस असेल, उबाठा असेल, शरद पवार जो गट आहे, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, कारण गेली 30 वर्षे मी राष्ट्रीय काँग्रेसचे एकनिष्ठ असा कार्यकर्ता असलेला आहे आणि असं असताना माझ्यावर एक सर्वसामान्य कार्यकर्ता असताना माझ्यावर जो विश्वास या ठिकाणी माझ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठेवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे या ठिकाणी लाख लाख आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यातला हा असा अनमोल असा म्हणजे माझ्या हृदयाशी आठवण ठेवणारा माझा क्षण म्हणावा लागेल, जे आज या ठिकाणी उमेदवारी मला मिळालेली आहे.
आपल्यासोबत महेश उर्फ गोट्या कोळसुलकर आहेत, ज्यांच्यावरती पूर्ण खांद्यावरती आहे खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघाची असणार आहे. महेश, तगडं आव्हान आहे समोर, तुमच्या दोन्ही म्हणजे तिन्ही उमेदवार जिल्हा परिषद असेल म्हणा किंवा दोन्ही पंचायत समिती, हे पूर्ण जबाबदारी तुमच्यावरती असेल पक्ष म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून, काय सांगाल?
मी महेश मधुकर कोळसुलकर, शिवसेना उबाठा पक्षाचा उपतालुका आहे.
आम्हाला तगडं आव्हान असं वाटत नाही की आमचे उमेदवारच तगडे आहेत, त्यामुळं आम्हाला तगडं आव्हान हे नाहीच आहे. मुळात ह्यांच्याकडे 25 वर्ष सत्ता असून महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये, जिल्हा सत्ता असून यांनी काही विकास कामं न केल्यामुळं लोकांचा प्रतिसाद आहे की त्या विभागामध्ये फिरत असतो कायमस्वरूपी. त्यामुळे लोकांचे एवढे विविध प्रश्न आहेत की ते सोडवलेच गेले नाहीत. त्यामुळं लोकांच्या मनातलेच उमेदवार आम्ही दिले आहेत आणि लोकांनी सुचवलेले उमेदवार दिले आहेत आणि ते पक्षाने आम्हाला फायनल करून ती जबाबदारी म्हणून मी सांगतो की 100% आम्ही तिन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आणणार, ही मात्र 100%.
विरोधकांमध्ये फूट पडली आहे, बंडखोरी झाली आहे, त्याचा फायदा होऊ शकेल?
100%, कारण विरोधक जे त्यांच्यामध्ये बंडखोरी झाले ते बंडखोरे आमच्या बाजूने आहेत. आमच्याशी त्यांच्याशी बैठका झाल्या आणि ते म्हणाले 100% आम्हाला बंडखोरीची वेळ आली आहे, जमल्यास आम्ही ते फॉर्म पाठी घेऊन तुमच्या पाठूनच आम्ही प्रचाराला येऊ, असा प्रत्येक गावातून आम्हाला आणि बंडखोरांकडून आम्हाला तो प्रश्न निर्माण करून दिलेला आहे.
एक मोठं स्टेटमेंट इथं गोट्या कळसुलकरांनी केलं की बंडखोर असं म्हणतायत की आम्ही उमेदवारी मागे घेऊ आणि महाविकास आघाडीला सपोर्ट करू. तुर्तास बघितलं आपण तर खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उबाठाच्या मिनल तळगावकर असतील म्हणा किंवा राऊत असतील म्हणा पंचायत समितीचे आणि तळा पंचायत समिती प्रवीण वरुणकर या सगळ्यांचा अर्ज वैध ठरलेला आहे आणि एकास एक लढत जी आहे ती इथं होणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, कणकवली.